ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. अग्निशस्त्राचा वापर करून सोन्याचे दागिने लुटणं, घरफोडी, मोटरसायकल चोरी करणाऱ्या आंतरजातीय टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यामध्ये अडकली आहे. अटक करण्यात आलेल्या 7 चोरट्यांकडनं 6,89,697 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सोमवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सुरू केलेल्या ऑपरेशन फ्लॅशआउट अंतर्गत विविध गुन्ह्यांमधील आरोपींना अटक करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेला देण्यात आले होते. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदयन गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक साईनाथ पिऊड तसेच महेश कोरे आणि त्यांच्या पथकाला 7 जुलै रोजी शोधासाठी रवाना करण्यात आलं होतं. सदर पथक आसनापूल इथे आले असता काही इसम या मार्गावरती गावठी कट्टे घेऊन बसले असल्याची माहिती मिळाली आणि या माहितीवरनं पथकानं इथे छापा टाकला असता शेख मोबिन, शेख गौस, संजय उर्फ संजू गुंडेवार आणि रोहित ताटीपामुलवार यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडनं 3 गावठी कट्टे आणि 4 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. अधिक चौकशी केली असता त्यांचे काही मित्र हे शिवरोड तरोडा इथे चोरीचा माल अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी थांबले आहेत, अशी माहिती त्यांनी पोलिसांना दिली. यावेळी पोलीस पथकानं या ठिकाणी छापा मारला आणि अमन उर्फ आमन्या जोगदंड, राहुल उर्फ हिफाप लिंगायत आणि मोहम्मद आफताब उर्फ अदू अब्दुल खदीर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं 1 गावठी कट्टा, 3 जिवंत काडतुसं, 1 मॅगझिन, 6.5 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख 5,500 रुपये जप्त करण्यात आलेत. तर अमनचा मित्र आणि चोरीचा माल घेतलेला इसम राहुल उर्फ बब्याराव याला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं 10,000 रुपये रोख आणि मुथूट फायनान्स इथे ठेवलेले सोन्याचं गंठण जप्त करण्यात आलंय. यामध्ये पोलिसांनी एकूण 6,89,697 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे. या कारवाईमध्ये पथकात पोलीस उपनिरीक्षक साईनाथ पिऊड तसेच Mahesh Kore, Maruti Chavan, police head constable Mohan Hake, Darasingh Rathod, Milind Narbag तसेच राजू डोंगरे, बालाजी कदम, रितेश कुलथे, श्रीराम दासरे, सायबर सेलचे राजू सिटीकर तसेच दीपक ओढणे आणि इतर कर्मचाऱ्यांचा सहभाग होता.
चैन स्नॅचिंग, घरफोडी आणि मोटरसायकल चोरीचा एक आंतरराज्यीय गँग होता, ज्यामध्ये काही नांदेडच्या आहे, काही मुदखेड, काही भोकर आणि एक आरोपी बाहेरचा पण आहे. हा सर्व जवळपास आत्तापर्यंत जे डिटेक्शन झालेली आहे त्यामध्ये 14 गुन्हा दिसतो, ज्यामध्ये 9 गुन्हे नांदेडचा आहे, 1 गुन्हे हिंगोली डिस्ट्रिक्टचा आहे आणि 4 गुन्हे तेलंगणा स्टेटचा आहे. आणि मुद्देमालची रिकव्हरीमध्ये जवळपास जे एकंदरीत व्हॅल्यू आहे हा 6,89,697, ज्यामध्ये की 2 मोटरसायकल आहे, एक KTMच्या बाईक आणि एक स्प्लेंडरची बाईक आहे आणि 4 पिस्टल, जे गावठी कट्टा म्हणतो, देसी पिस्टल आम्ही रिकव्हर केलेला आहे आणि एक एक्स्ट्रा मॅगझिन, तो टोटल 5 मॅगझिन, 6 7 कारतूस लाईव्ह राऊंड, तसेच ज्वेलरी आणि कॅश हा सर्व रिकव्हरी होऊन एकंदरीत 6,89,000ची रिकव्हरी आहे आणि 7 आरोपी त्यामध्ये अटक आहे. 14 गुन्हे उघड झालेला आहे. चांगली कारवाई LCBची टीम, सायबर आणि आमचे पोलीस स्टेशनची टीमनी केलेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे कौतुक करतो.
मजहर शेख, c 24 तास, नांदेड. c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.